लोकनेते ॲडव्होकेट किरण जाधव यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह रिपब्लिकन सेनेत जाहीर प्रवेश. दादर येथील रिपब्लिकन सेना पक्षाचे मुख्य जनसंपर्क कार्यालयात रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या कणखर आणि खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवून उल्हासनगर शहराचे लोकनेते ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह रिपब्लिकन सेनेत जाहीर प्रवेश केला असून कल्याण पूर्वच्या वंचित बहुजन आघाडीच्या माजी अध्यक्षा मायाताई कांबळे यांनी सुद्धा आपल्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांसह रिपब्लिकन सेनेत प्रवेश केला असून रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब चासकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांची युवा ठाणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला होता. तसेच मायाताई कांबळे यांना सुद्धा ठाणे जिल्हा प्रभारी पदावर नियुक्तीपत्र देऊन सर्व कार्यकर्ते यांचा सत्कार करण्यात आला होता. तसेच रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मोलाचे मार्गदर्शन करीत होते. तसेच या जाहीर प्रवेश प्रसंगी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश नेते प्राध्यापक सुनील वाकेकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव विनोद काळे, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र निकम, ठाणे जिल्हा कार्यालय प्रमुख विनायक कांबळे यांच्यासह तरुण युवा कार्यकर्ते यांच्यासह महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. व्हिडिओ जर्नालिस्ट रत्ना सोनावणे, मी चोवीस तास, मुंबई.
कुठेतरी सत्तेमध्ये जायला मिळणार अशा पद्धतीची त्याला खात्री पटलेली आहे आणि त्यामुळं तो अत्यंत आनंदित झालेला आहे आणि समाजामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे की आपला समाज कधीतरी आज सत्तेमध्ये जाईल ही आशा, आणि या आशेमुळं समाजसुद्धा ह्या कार्यकर्त्यांच्या मागे मोठ्या संख्येने इथे उपस्थित होत आहे. मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळ एकत्र एकत्र म्हणायचं होतं तर आज आंबेडकरी चळवळ या आमच्या या नवीन घेतलेल्या एकंदरीत धोरणामुळं आंबेडकरी चळवळ एकत्र येते, आंबेडकरी कार्यकर्ता एकत्र येतोय आणि याचा परिणाम आपल्याला येत्या इलेक्शनमध्ये आपल्याला नक्की दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि आज लोकं काही भावूक झालेले आहेत आणि अत्यंत म्हणजे जो हा निर्णय मी घेतलेला आहे की ह्या आंबेडकरी चळवळीमधला कार्यकर्ता त्याची जी ससे होलपेट झालेली आहे, अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याची, त्याला कुठेतरी या सत्तेच्या राजकारणामध्ये त्याला स्टेबल करणं, त्याला कुठेतरी सत्तेच्या केंद्रापर्यंत पोहोचवणं, ही जी माझी भूमिका आहे ती आज प्रत्येकाला पटलेली आहे. कारण
आज या ठिकाणी रिपब्लिकन सेना यांच्यातर्फे सरसेनानी आमचे आवडते लाडके नेते आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या हस्ते माझा आज अ, ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष या पदावरती नियुक्ती झाली. त्यांचा मी शतशः आभार मानतो. आज मी तरुणांना एवढेच अ, संदेश देऊ इच्छितो की तरुणाई आपल्या रिपब्लिकन सेनेमध्ये सर्वात जास्त पक्ष पक्षप्रवेश करावा व जास्तीत जास्त पक्ष पक्षप्रवेश करून रिपब्लिकन सेने या प पक्षाचं नाव उंचावर गाठावे हेच मी.
जय भीम, जय शिवराय. आज सरसेनानी आदरणीय आनंदसाहेब आंबेडकर यांच्या हस्ते आज आम्हाला जो पद दिलेला आहे ठाणे जिल्हा प्रभारी, नक्कीच या पदाला मी पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न करीन आणि संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये मी रिपब्लिकन सेनेची बांधणी करून देईन आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आमच्या रिपब्लिकन सेनेमधून जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील या या प्रयत्नात मी राहणार आहे, एवढं बोलते. जय भीम, जय शिवराय, जय शिवराय. आज आपण बघतो की अनेक अशा महिला आहेत ज्या सामाजिक संघटनेमध्ये किंवा अशा रस्त्याच्या लढाईमध्ये त्या अग्रेसर पुढे असतात. तर अशा वेळेस काय असतं की महिलांना एखादा चांगला प्लॅटफॉर्म मिळत नाही पक्षामध्ये काम करण्यासाठी असेल किंवा राजकीय जे काय असेल वाटचालीसाठी त्यांना काय असं चांगली अशी दिशा मिळत नाही. पण आज आनंदराज साहेबांची जी भूमिका आहे की सत्तेचा जो वाटा आहे की आज आपण रस्त्यावरची लढाई, रस्त्यावरचं आंदोलन हे किती दिवस करणार, कारण जोपर्यंत तुम्ही सत्तेत जात नाही तोपर्यंत तुमचा आवाज आहे ना ते लोकांपर्यंत पोहोचणार नाही. तर अशा महिलांनी या पक्षामध्ये यावं. नक्कीच इथे महिलांचा मान सन्मान देखील आहे, चांगलं त्यांचा विचार केला जातो, त्यांच्या भविष्याचा विचार केला जातो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.